फ्रेंड्स फिटनेस क्लब महाबळेश्वर आयोजित भव्य विभागीय शरीरसौष्ठव स्पर्धा महाबळेश्वर येथील मरीपेठ येथे पार पडली. या स्पर्धेमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्याधिकारी योगेश पाटील, विराज शिंदे, माजी नगरसेवक कुमार शिंदे, संदीप साळुंखे, विशाल तोष्णीवाल, जावेद वलगे, संतोष जंगम, विजय नायडू, राजाभाऊ गुजर, सलीम बागवान व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या वर्षीचा फ्रेंड्स फिटनेस क्लब श्री 2025चा किताब विजेता सांगलीचा विश्वनाथ बकाली हा ठरला. बेस्ट पोझिंग रणजित चौगुले तसेच अर्शद मेवेकरी हा बेस्ट मस्क्युलर ठरला. त्याचप्रमाणे महाबळेश्वर मर्यादितमध्ये प्रथम क्रमांक आकाश झाडे, द्वितीय क्रमांक आदित्य कोंडाळकर, तृतीय क्रमांक करण जाधव याने पटकावला. स्पर्धकांना सतीश ओंबळे, दानिश मुलानी, सोनू साळवी, ऋषिकेश वायदंडे, रियाज डांगे, खालिद नालबंद, इस्माईल मानकर, रेहाना मानकर व इतर मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फकीरभाई वलगे, राजू पंडित यांनी केले. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अल्ताफ मानकर, शोएब शेख सर व इतर टीमने विशेष परिश्रम घेतले.